ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. मालवण शहराचा विकास हा भाजपाच करू शकते असं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिल्पा यतीन खोत यांनी म्हटलंय. श्रीदेव नारायण, श्रीदेव रामेश्वर ग्रामदेवतांना श्रीफळ ठेवून प्रचाराचा शुभारंभ केला. त्यावेळी शिल्पा खोत बोलत होत्या.
चा विकास हा एक विजन ठेवलेला आहे आणि विजनरी असणारा पक्ष, मगाशी साहेबांनी सांगितलं, विजनरी असणारा असा हा भारतीय जनता पार्टी पक्ष. कारण परवाच उमेदवारी भरून झाल्यानंतर नितेशजी राणे साहेब आले आणि त्यांनी स्वतः वचन दिलेलं आहे की पुढील 2 ते 3 वर्षात जे जे विकास कामं आहेत, जे जी समाजाशी रिलेटेड जी कामं आहेत ती सर्व कामं पूर्ण करण्याचा आता मी तुम्हाला वचन देतोय, अशी वचनपूर्ती करून आम्हाला तुम्ही पुढे चला असा आशीर्वाद दिलेला आहे. तर मालवणची जनता सुज्ञ आहे. मालवणचा विकास हा फक्त आणि फक्त सत्तेवर असणारा भारतीय जनता पार्टीच करू शकेल हे मी आज ठामपणे सांगू शकते. आणि मालवणवासियांनी जाणून घेतलेलं आहे की विकास नक्की किनारपट्टी भागापासनं ते मध्यवर्ती भागापर्यंत आणि ग्रामीण भागापर्यंत विकास कोण करेल आणि विकासाशी रिलेटेड निधी जास्तीत जास्त कोण आणेल ह्याचा भर भारतीय जनता पार्टीच करू शकते. कोणी कितीही प्रलोभनं देऊ देत, कितीही काय ते सांगू देत, पण या सगळ्याचं वचनपूर्ती ही भारतीय जनता पार्टीच करू शकते हे मालवणच्या सुज्ञ नागरिकांना माहीत आहे आणि आम्हाला विश्वास आहे. श्रीदेव रामेश्वराची ही भूमी आहे जे मी आज अनेक ऐतिहासिक कार्यात आहे, अनेक सेवाभावी संस्थात कार्यरत आहे, जनतेचा जो प्रतिसाद आहे आणि या सर्व मंडळींवरील जो विश्वास आहे तो आज खरा ठरणार आहे एवढं मी सांगते. आणि जे असेल ते विकासातूनच आम्ही यश दाखवून देणार आहोत हे मी ठामपणे सांगते. जय शिवराय.